फक्त मृत मांस खाणं म्हणजे एखाद्या पशुचं किंवा प्राण्याचं मांस खाणं म्हणजे मृत मांस नव्हे, तर एखाद्याला मारणं, एखाद्याला लुबाडणं, एखाद्याची चोरी करणं, बांधून ठेवणं, एखाद्याच्या शरीराला विद्रूप करणं, हत्या करणं, खोटे बोलणं, बनावट गोष्टी करणं, कपट आणि व्यभिचार करणं, हे काय आहे? हे सर्व मृतमांस भोजनेच आहेत. केवळ भोजन मांस सेवन करणं म्हणजे मृत मांस भोजन नव्हे, तर या सर्व प्रकारवरील आहेत ते मृत मांस भोजनेच आहेत. मांस खाल्याने मनुष्याचा शील भ्रष्ट होत नाही, त्याच्या शीलावर परिणाम होत नाही. तर हे सगळं खोटं बोलणं, चोरी करणं, व्यभिचार करणं, कपट कपटीपणानं वागणं, मारणं, एखाद्याच्या शरीरा शरीराला विद्रूप.